श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे आणि हा आहे आमच्या पिठापूर ट्रिपचा व्लॉग 3. सो आम्ही रात्री लवकर स्टेशनवरती पोचलो होतो, कारण आमची ट्रेन होती 1 वाजेची. आम्ही 11 वाजताच पोचलो होतो आणि त्याच्यानंतर देखील ट्रेन थोडीशी डिले झाली होती. सो आम्ही काय काय मजा केली स्टेशनवरती बसून ते तुम्ही बघू शकतात.
सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है, कहो ना ना दीवाना, इतनी सी बात न जाना, ओ ओ ओ मैं ओ मैनू प्यार करती है, सदैव तुम
अब रह नहीं सकते तेरे बिना क्या वजूद मेरा, अब तुम भी हो, अब तुम भी हो जिंदगी, अब तुम भी हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी, अब तुम भी हो.
या तुमने हमको देखा ऐसे.
काय झालं?
म म म म म म हा बोल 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 बोल, म वरनं बोल. थांबा थांबा थांबा, रुको रुको रुको, म वरनं बोल बोल.
अरे मला गाणं फुटे गेलं.
यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़े है भैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
आवाज
स
घड्याळात वाजले 12:30, आम्ही डान्स करतोय.
स्टार्ट.
इमली
का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे
इस स्टेशन में हम 14 शेर
17 शेर.
चल घर जल्दी.
हमारी ट्रेन ही घर पे काय के जाएंगे हम लोग.
चलो हम अभी निकल रहे हैं सोलापुर, कल मिलेंगे. Good night, happy happy.
Good morning सर्वांना. रात्री जसं तुम्ही आमची मजा बघितली, मजा करून खूप थकलो होतो आणि त्यात आमची ट्रेन जी आहे ती रात्री 2 वाजता आली होती. तर आम्ही खूप थकलेलो होतो दिवसभराचं पण आणि तिकडे पण थांबून सर्वजण झोपून गेलो होतो. आणि सकाळी जे आहे 3 ते 4 वाजता आम्ही उठलो आणि परत आम्ही 8 वाजता सोलापूरला उतरणार होतो. तर आमच्याजवळ जे काही थोडेफार स्नॅक्स होते ते आम्ही खाल्ले, थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि तेवढ्यात आमचा स्टॉप आला, तो आहे सोलापूर. सोलापूरला उतरल्यानंतर आम्ही जे आहे एक गाडी केलेली होती, त्या गाडीत बसून आम्ही लगेचच gangapur ला जायला निघालो.
gangapur ला आम्ही रात्री 1 वाजता पोचलो. तिथे रूम वगैरे घेतला, सर्व झोपलो आणि लगेचच सकाळी 3 वाजता आम्ही परत उठलो, सर्वजण रेडी झालो आणि बरोबर सकाळी 6 वाजता आम्ही gangapur च्या मेन मंदिरात दर्शनाच्या लाईनला लागलो. बट सकाळी एवढी गर्दी कमी होती की अगदी आमचं 10 मिनटात दर्शन झालं होतं. म्हणजे आम्ही, तुम्ही इथे बघू शकता घड्याळात 6 वाजलेत आणि आम्ही मंदिराच्या गेटसमोर जे आहेत ते ऑलमोस्ट 5:50ला पोचलो होतो. तर 10 मिनटात आमचं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर टाईम असल्यामुळे आम्ही तिथे 10-15 मिनटं बसलो, प्रदक्षिणा वगैरे केल्या. मेन मंदिराचं दर्शन झाल्यानंतर चालत आम्ही गेलो आणि तिथे जे आपलं वटवृक्ष आहे तिथलं दर्शन घेतलं, जिथे सर्वजण पारायण वगैरे देखील करू शकतात. आणि मग त्याच्यानंतर तिथेच जे आपलं भीमा आणि अमराजा या दोघा नदींचा संगम आहे तिथलं दर्शन वगैरे घेतलं. आणि तुम्ही बघू शकता की सकाळी किती सुंदर असं वातावरण आहे आणि लवकर उठल्यामुळे ऑब्व्हियसली आपलं मन एकदम फ्रेश फ्रेशच असतं. त्याच्याच मागे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचं छोटं मंदिर आहे. म्हणजे मेन मंदिरात जसे मूर्ती आहेत तसे तिथे देखील स्थापन केलेले आहे. इथलं दर्शन घेऊन मग आम्ही आपले दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र जे आहे तिथलं दर्शन घ्यायला गेलो. आणि ऑलमोस्ट इथे पोचत पोचत आम्हाला 8 वाजले होते. तर आम्हाला सकाळची आरती भेटली होती, तर आम्ही इथली आरती अटेंड केली.
गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे डे 3 कुठेतरी फिरायचा. तर आता आम्ही आलो आहे आपले जे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र आहे तिथलं दर्शन घ्यायला. तुम्ही बघितल्याप्रमाणे सर्वात आधी आपण मेन gangapur च्या मंदिराचं दर्शन घेतलं, नंतर संगमावरचं दर्शन घेतलं. आता इथलं दर्शन घेऊन आम्ही आपलं Akkalkot ला जायला निघू.
आपण आपल्या केंद्रात जे आहे शूट नसतो करत, बट सकाळचा टायमिंग होता आणि मी त्यांना विचारून शूट केलं होतं. तर तुम्ही देखील तसं करू शकता जर परमिशन दिली तर त्यांनी. त्याच्यानंतर आपल्या मंदिराच्या मागे जे आहे विश्रांती कट्टा आहे महाराजांचा, आम्ही तिथलं दर्शन घेतलं आणि मग पुढच्या डेस्टिनेशनला जायला निघालो. आणि जसं की तुम्ही आमचे 2 व्लॉग्स बघितले याच्या आधीचे आणि तुम्हाला समजलंच असेल की आम्ही सोबत राहिलो तर शांतता बसू शकतच नाही. तर गाडीत बसल्या बसल्या मॉर्निंगचा टायमिंग होता, तर सर्वांना थोडी थोडी भूक लागली होती. तर परत जे स्नॅक्स होते ते खाल्ले आणि त्याच्यानंतर गाणे चालू होते. काकांनी म्हणजे जे ड्रायव्हर काका होते त्यांनी जुन्या जमान्याचे आणि खूप असे गाणे छानवाले लावलेले होते. तर मग हे लोकांना स्वतःवरती कंट्रोल नाही झाला आणि हे गाणं गात होते. बट ऑब्व्हियसली कॉपीराईटमुळे मी ते तुम्हाला व्हॉईस नाही दाखवू शकली, नाहीतर आम्ही खूप मजा केली होती. आणि अशीच मजा मस्ती करत आम्ही 11 साडेअकरापर्यंत Akkalkot ला पोचलो आणि Akkalkot ला पोचताच आम्ही मेन मंदिराच्या दर्शनासाठी गेलो.
सकाळी उठायचा इथे देखील आम्हाला फायदा झाला. अगदी 15 मिनिटात आमचं Akkalkot चं दर्शन झालं. तर जर तुम्ही पण असं विचार करत असणार की एक दिवसात आम्हाला जास्त स्पॉट कवर करायचे, ते होऊ शकतात का, तर अगदी होऊ शकतात, कारण सकाळच्या टायमिंगला जास्त गर्दी वगैरे नसते कोणत्याही मंदिरात. तर दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ बाहेर बसलो, सेवा वगैरे केली आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो अन्नक्षेत्रामध्ये, कारण 12 वाजता जे आहे अन्नक्षेत्र आरतीनंतर जेवण सुरू होऊन जातं. तर आम्ही लवकर पोचलो होतो म्हणून इथे ते सर्व ताट वगैरे लावत होते. तर ते लावलं गेल्यानंतर आरती झाली, मग आम्ही जेवायला सुरुवात केली. प्रसाद घेतल्या गेल्यानंतर आम्ही आलो समाधी मंदिराचं दर्शन घ्यायला. इथलं दर्शन घेतलं आणि मग निघालो tuljapur ला जायला. Akkalkot वरून tuljapur ला जायला 1.5 आवर लागतो बाय रोड. तर आम्ही थोड्याच वेळात tuljapur ला पोचलो आणि तिथलं दर्शन घेतलं. परत लवकर उठण्याचा फायदा, आमचं tuljapur चं मंदिराचं दर्शन जे आहे अगदी 30 मिनिटात झालं होतं आणि आम्हाला पूर्ण प्रवासात कुठेच पाऊस लागला नाही, बट तिकडे पाऊस लागला होता थोडाफार, बट ठीक आहे, शेवटचा टायमिंग होता, म्हणजे शेवटचा स्पॉट होता तो, चालतं थोडंफार. आणि लवकर दर्शन झाल्यामुळे आमचे जे काही घरी जाण्यासाठीचं जे होतं, काही जण ट्रेननी काही जण बसने जाणार होते, तर त्याचा टायमिंग होता 9. तर आम्ही लवकर दर्शन झालं होतं तर तिथेच मंदिराच्या इथेच टाईम स्पेंड केला आणि मग आपल्या आपल्या घरी जायला निघालो. तर अशी होती आमची पिठापूरची ट्रिप. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.